कारण मी स्वतः वेळेत इतका चाहता हो. मी पहिले दादाला सांगितलं, मी खंडारे दादाला सांगितलं का मी आठ वाजता येतो, साडेआठ मी स्टेजवर बसन. मला माहित आहे हिवाळा कसा असते तर हिवाळ्यात काय आहे, दिवसभर आपण कामधंदे करतो, लहानचा दिवस, रात्र आहे मोठी, थकला भागला ते माणूस. एकदा का जेवला, एकदा का गाजी धुलीमध्ये गेला. मग ह्या म्हणते कीर्तनाला जाऊ, ते गाजी धुले काय म्हणते, ओ my dear come here. आणि भले उन्हाळा असला की भीगा भीगा मौसम है, भीगा भीगा मौसम है. जास्त वलवल करून राहिले हे नाही. आपल्या गावाचे बरेचसे लोक म्हणे मोहन महाराज काच कसा वाजवते म्हणे. हे काचाची संस्कृती आपल्यामध्ये नाही आहे. हे आहे आमची सातशे शहाऐंशी वाली. पाहिजा.
माझं उशिरा येण्याचं काम असं झालं, आमच्या गावात आले वाघ. माझ्या गावातही आला, आमच्या शिवारामध्ये आहे, त्याला गव्हाया पट्टा म्हणते, मला वावराले वकिली पट्टा म्हणते. आता मला वार वकिली तर येते आणि गव्हायातही येते. वाघ आला गावामध्ये आणि मी होईल लांडग्या आणि तो आला माझ्या वावरा शेजारी. आता मी हा पत्रकार भीम प्रहार, त्याच्यामुळं पोलीसवाली मला विचारते महाराज कुठे आहे, ते पत्रकार म्हणून नाही विचारत महाराज कुठे आहे, वन विभागावाले महाराज कुठे आहे, का त्याच्या जंगलात मी जात असतो इंधन गाडी करायला, गैसाली चाराही आणतो इंधनही आणतो. म्हणून मला झाला उशीर. आणि मला एवढं माहित आहे का माझ्या जामगाववाली मंडळी, गाव तरी केवढं गाव आपलं, तुमचा आवाज शेवटच्या घरापर्यंत जाते ना आपली इच्छा, पण बेंजे वाजल्यावर तुम्ही आले का नाही. आणि मला जास्त गर्दीची गरज नाही आहे, मला माझी दर्दी. आणि जे पडले आहे घरी ते राहिले घरी. घर में से क्या सुनते हो. आजचा कीर्तनाला घेतलेला अभंग म्हणजे वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजचं भजन. आजची वेळ, आजचा काळ पाहून तुमच्या गावाचं मला पॉम्पलेट आलं, दोन प्रकारचं, दोन प्रकारचं पॉम्पलेट आलाय. हे आपले कोणते दादा होते ते खजुरिया दादांना मला पॉम्पलेट पाठवलं, कार्यक्रम त्यांनी घेतला. मग काल मला मंडळदेव अध्यक्ष आमचे खंडारे दादा त्यांनी मला फोन केला, म्हटलं आज तुमच्या गावचं बॅनर यूट्यूबवर चाललं, आमचे यूट्यूबचे कारागीर भगवानदासजी कुरवाडे आणि त्यांचा मुलगा सहकारी, मागच्या वर्षी माझा कार्यक्रम यूट्यूबवर आला, मला समाधान नाही वाटलं, म्हणून म्हटलं आपल्या गावचं जामगावचं नाव गेलं पाहिजे ऑल इंडिया. तुमच्या आशीर्वादाने मी चार राज्यात फिरतो, महाराष्ट्र, मध्य प्रदेश लहानपणापासून, त्यानंतर गुजरात आणि आंध्र प्रदेश. तरी मी स्वतःला राष्ट्रीय कीर्तनकार म्हणून समजत नाही, नाही तर ह्या आपल्या महाराष्ट्रामध्ये विदर्भामध्ये राष्ट्रीय कीर्तनकार बाल कलाकार छटाकभर पोट्ट बाल कीर्तनकार आणि त्याचे मायबाप त्याची भाड खाते पैसे कमावासाठी. अरे ह्या पोराचा आहे घ्या, ह्या गुरुदेवाचा व्यासपीठ आहे. भाऊजीने हे सांगितलं का याच्या ठोम्या भोपळ्या लेकरं व्हासाठी? अरे त्या पोराचा करिअर घडवा तुम्ही, त्याला तुम्ही लाईन दाखवा. तुम्ही त्याच्या नावावर पैसे कमवून राहिले, काय त्या बाल कीर्तनकार आहे. आता पाहून घ्या, मागच्या वर्षी मी मी खोटा नाही बोलत, मागच्या वर्षी मी एम पी मध्ये गेलो. हे पाहून घ्या, मोहनदास लांडगे खोटा आहे का तर. आणि अकरा वर्षाची पोरगी भागवत का, हे वृंदावनची, काय नाव हिचं, संगीतमय भागवत कथा, देविका दीक्षित, वृंदावन. मग ह्या पोरीला भेटीला गेलो मी, तर पोट्टी पडली म्हणे बिमार, अकरा वर्षाची पोरगी, ते झपते काय होय? आता सांगा, हे पोरगी तिचं करिअर घडवण का हे सांगन का साऱ्या समाजाला तुम्ही पूजा पाठात घालून राहिले. आज वेळ कशी आली, चला उठे गड्या झोप सोड सोड आत, चल
उठ गड्या झोप सोड सोड, चल उठ गड्या.
हे पेटले चहूकडून आग लागली.
पेटले चहूकडून आग लागली.
आज देश कुणीकडे चालला आहे, आज गाव कुणीकडे चालला आहे, समाज कुणीकडे चाललेला आहे, आपले बाल गोपाळ आपले लेकरं कुणीकडे चाललेले आहे. आज याच्यावर भान ठेवायची गरज आहे. हे पेटले चहूकडून आग लागली, अरे आग लागली, आग लागली. चल उठ गड्या झोप सोड.
उठ गड्या झोप सोड, उठ गड्या झोप सोड.
तसं जर पाहता आपला देश तो ताल कोणता होय? या भारतात बंधुभाव तो ताल पाहिजे. दादराई नाही होय, केरवाई नाही होय. मग सांगतो मी कार्यक्रम संपल्यावर. तर आज वेळ अशी आहे का आज सर्व देश सर्व समाज ह्या बुवाबाजीनं ग्रासलेला आहे. मग बुवाबाजी तुम्हाला कशी, आमच्या गावा शेजारी एका गावामध्ये सात दिवसची कथा झाली. अहो सात दिवस कथा झाली दादा एका गावामध्ये. आणि
सात
दिवस कथा झाली एका मध्ये चौदा सांजा जेवण केलं चौदा घरामध्ये बावजीनं.
चौदा सांजा जेवण केलं चौदा घरामंदी बाजीना. चौदा सांजा जेवण.
मावल्या गावामध्ये मी आरच्या पार बोलतो, मी पत्रकार, मी कीर्तनकार नाही आहे ना प्रबोधनकार आहे. मी ढोरकी एकोणीसशे ऐंशी साली शाळा सोडली, नऊ वर्ग नापास झालो, बसलो घरच्या घरी चारत दहा वर्ष. खंडीभर गाई म्हशी होत्या माझ्याकडे, म्हणून माझी भाषा आहे ढोरक्याची, मला माफ करता. मी तुमचंच लेकरू आहे, मी काही कोण्या ऐऱ्या गैऱ्या कोण्या महंताच्या घरची अवलाद नाही. मग आता गावात झालं भागवत, आता पारायण झालं गजानन महाराज आमच्या गावात. साऱ्या गावातल्या माझ्या गावाच्या बाया दिसले मला गावात मामा, साऱ्या बहिरगावचे माणसं, बहिरगावच्या बाया करा रेकॉर्डिंग दाखवा करत गावाले. गावात बोलतो मी, पण हे महत्वाचं आहे तिथलं. जय गुरु. मग तुम्ही सांगा बोले, तुम्ही जर देवा धर्माच्या ठिकाणी चालले तर कोण्या थाटान गेलं पाहिजे? तुमची वेशभूषा कशी पाहिजे?
चांगले
रहन कशी? हा, मेकअप चेकअप करू? होय होय वारकरी, होय होय वारकरी, होय होय
वारकरी
करून ठेवल्या भाकरी,
करून ठेवाल्या भाकरी,
आणि तू खातो हप्ता भरी,
खातो हप्ता भरी,
सरल्यावर फिरतो दारोदारी, सरल्यावर दोन्ही हातावर दिल्या पुरी न बाई मी चालली पंढरपुरी, दोन्ही हातावर दिल्या. आणि अशा बाया माझ्या गावामध्ये पारायणाले आल्या, असं वाटते का जसं लग्न आहे माझ्या गावात, बरं साक्षगंध आहे का? मग तुम्ही तेवढाच चालल्या ना, मग कसं पाहिजे? उदासी बन पाहिजे की भक्ती विना उद्धार नाही. आता तुम्ही जर डॉक्टरच्या घरी चालल्या दवाखान्यामध्ये, मग तुम्ही चेकअप मेकअप करून जायला पाहिजे का हाय तशीच गेली पाहिजे? मग डॉक्टर ते काय झालं बाई, मग असं तर तू चांगली तर दिसून राहिली हो. मग ह्या आळ्या पारायणासाठी घरचा नवरा उपाशापोटी, म्हणून तुकडोजी महाराज म्हणतात सुहागन तीर्थ करणे चली,
सुहागन तीरथ करणे चली, सुहागन तीरथ करणे
पति के सर पर हो जावे पति के सर पर हो जावे हात ही लावत चली, हात ही लावत चली, सुहागन तीरथ करने चली, सुहागन तीरथ करने चली, सुहागन तीरथ करने चली.
तुका म्हणे पतिव्रता जिची देवावरी सत्ता. पत्नी कशी पाहिजे? हम्म. सुख दुःखात संकट काळात साथ देणारी असावी. सुख दुःखात संकट काळात साथ देणारी असावी. विण्या फोण्या घालुनी दरवाजात बसुनी वाट कुणाची पाहणारी नसावी. अरे जोड पाहिजे राम सीतेसारखा, जोडा पाहिजे शंकर पार्वती सारखा, जोडा पाहिजे ज्योती सावित्री सारखा, आणि जोडा पाहिजे माझ्या भीमा रमासारखा. अहो प्रेमाने सदनी माझी अरे मजला हळू. जेव्हा बाबासाहेब बीमार पडले तेव्हा रमाईनं काय म्हटलं माहित आहे? आता त्या बायाने बोलत अशा, तू नाही सतरा एका जाय मरतो तर मर. अहो प्रेमाने सदनी माझी अरे मजला हळू म्हणाली. काय म्हणाली ते बहुजनाची माय? अहो एकाच सरणावरती जडू दोघे म्हणाली. प्रेमाने सदनी माझी अरे मजला हळू म्हणाली, एकाच सरणावरती जडू दोघे म्हणाली, एकाच सरणावरती
हळू मला म्हणाले, प्रेमाने हळू मला म्हणाले.
जोडा पाहिजे असा, नाही तर तू चालली पंढरपुरा, तू चालली कुंभमेळ्यात. आता कुंभमेळ्यामध्ये किती लोक मेले चंगराचंगरीमध्ये, काले जाऊ जायचं झक माराले. अरे गावातच पंढरपूर आहे, पहिले लेकरं घडो. पुंडलिक हे मुले गोजिरी हे दिलं सोडून तिथं चालले अंगाला खडला काढाले, सारं केलेलं.
पाप. आणि हे लक्षात ठेवा, तुम्हाला सांगतो, आपण भव्य टोपीवाले, आपण तुकडोजी महाराजची लेकरं, आपल्या हे जास्तीचं चालत नाही शहाणपण भक्ती सोडाचं. आणि जे लोक जास्त भक्ती करते कधी ओम ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, माणूस जेवत नाही मी कोणाला लगडल्याशिवाय, हे बंद करा. त्याच्यापेक्षा एकाच शब्दात सांगतो मी तुले, काशी मथुरा गया, बनारस गया, गंगा नहाते हुए ख्याल आ गया, कभी प्यासे को पानी पिलाया, बाद अमृत पिलाने से क्या फायदा. मैं काशी मथुरा बनारस गया, गंगा नहाते हुए ख्याल आ गया. कौन सा? कि तन को धोया मगर तन को धोया मगर मन को धोया नहीं, गंगा नहाने. म्हणून महाराजचं भजन आहे, शेतकऱ्यांनो कामकऱ्यांनो समाज शिक्षण घेऊ चला. मग आज मी शेतकऱ्याविषयी का घेतला? आता आपल्या भारताचं अर्थ बजेट जाहीर झालं, काय झालं आपल्यासाठी? काहीच तर नाही त्याच्यामध्ये, महागाई तयार आहे. हाय, अरे चारशे साडेचारशेचा सिलेंडर दादा, अरे हजारावर गेला. साडेचारशेचा सिलेंडर अरे हजारावर गेला. माझ्या माय माऊलीच्या स्वयंपाकाचा धिंगाणा झाला. आणि येईन साजरी केली दिवाळी पुढाऱ्याची, व्यापाऱ्याची, नोकरशाहीची, तुमची आमची नाही, शेतकऱ्याची, शेतमजुराची. आणि येईन साजरी केली दिवाळी, हो गरिबाची केली होळी.
दिवाळी गरीबाची केली होळी.
दिवाळी गरिबाची केली होळी,
केली दिवाळी
गरिबाची केली
येईन साजरी केली दिवाळी व गरिबाची केली होळी. येईन साजरी केली दिवाळी व गरिबाची केली होळी.
यायला साजरी केली दिवाळी, गरिबाची केली होळी. यायला साजरी केली दिवाळी, गरिबाची केली होळी.
साडेचारशेचा सिलेंडर दादा हजारावर गेला. माय माऊलीचा स्वयंपाकाचा धिंगाणा झाला. त्याच्यामध्ये कोरोनाचा पिरियड आला आणि पिरियडा पिरियडामध्ये एसटीचा संप आला. महिनाभर एसटी बंद होती आपल्या महाराष्ट्रातली. जरा एसटीचा महासंप झाला. बायको म्हणे नवऱ्याले, मी माझ्या भावाला ओवाळायला जाऊ कशाला? अरे ढसा ढसा रडे घरवाली, माझ्या घरची बरं, ढसा ढसा रडे घरवाली, भाऊ बीजेला गेली तर नाही. ढसा ढसा रडे घरवाली, भाऊ बीजेला गेली.
ढसा ढसा लढे घरवाली भाऊ गेला गेली, ढसा ढसा लढे घरवाली भाऊ गेला गेली.
येईन साजरी केली दिवाळी व गरिबाची केली होळी. येईन साजरी केली दिवाळी व गरिबाची.
यायला साजरी केली दिवाळी, गरिबाची केली होळी. यायला साजरी केली दिवाळी, गरिबाची केली होळी.
एकतर मला झाला याला उशीर आणि म्हणलं तो वेळ भरून काढायचा आहे, मी जास्त खंजेऱ्या वाजवणार.